पाहताय जेबी टीव्ही न्यूज बातमीत सत्यता हीच आमची ओळख सोशल मीडियावर तलवारीचा फोटो टाकून दहशत तरुण गजाड चाळीसगाव रोड पोलिसांची धडक कामगिरी सोशल मीडियावर तलवार गुप्ती दाखवून आणि कुख्यात गुन्हेगारासोबत फोटो टाकून दहशत निर्माण करणं एका तरुणाला चांगलंच महागात पडलंय धुळे शहरातील चाळीसगाव रोड पोलिसांनी अंबिका नगर परिसरातून आवेश पठाण वैवर्ष वीज या तरुणाला ताब्यात घेतलंय त्यानं सोशल मीडियावर तलवार आणि कोयता घेऊन काढलेले फोटो पोस्ट केले होते या कारवाईत पोलिसांनी त्याच्याकडून एक तलवार आणि एक मोबाईल फोन जप्त केला आहे चाळीसगाव रोड पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक सुरेश कुमार घुसर यांच्या नेतृत्वाखाली पथकानं ही यशस्वी कारवाई केली पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार संशयित आवेश पठाण यानं केवळ शस्त्रच नव्हे तर धुळे जिल्ह्यातील कोक्यात गुंडांसोबतचे फोटो आणि त्याचे उदात्तीकरण करणारे व्हिडिओही सोशल मीडियावर टाकले होते या माध्यमातून तो समाजात भीतीचं वातावरण तयार करत होता या प्रकरणी त्याच्यावर भारतीय न्याय संहिता आणि भारतीय हत्यार संबंधित गुन्हा दाखल करण्यात आला आहे या निमित्तानं पोलीस निरीक्षक सुरेश कुमार घुसर यांनी नागरिकांना आवाहन केलं आहे की अशा प्रकारच्या कोणत्याही आक्षेपार्ह पोस्ट सोशल मीडियावर टाकू नयेत अन्यथा कठोर कायदेशीर कारवाईला समोर जावं लागेल मुख्य संपादक जतीन बोरसे पोलीस निरीक्षक सुरेश कुमार भुसर चाळीसगड रोड धुळे आज सकाळीच एक आवेशलता पठाण विश्वासाचा तरुण आहे अंबिका धुळे इथे राहणारा त्याने इंस्टाग्रामवर तलवार आणि गुत्ती असे ठेवून त्याचा एक व्हिडिओ व्हायरल केला आणि काही जे धुळे शहरातले जे कुख्यात गुंड आहेत तर त्यांच्यासोबतचे काही व्हिडिओ वगैरे प्रसारित करून लोकांमध्ये दहशत निर्माण करण्याचा प्रयत्न केला त्या संदर्भात आम्ही त्याला ताब्यात घेतलं आणि ताब्यात घेतल्यानंतर त्याचा मोबाईलही बघितला तर त्यावेळी त्याच्याकडून हे सर्व व्हेरीफाय झालेलं आहे आणि त्याच्याविरुद्ध आम्ही बी एन एस कलम तीनशे त्रेपन्न दोन आणि आर्म ॲक्ट चार पंचवीस याप्रमाणे आम्ही त्याच्याविरुद्ध गुन्हा नोंद केलेला आहे या प्रकरणामध्ये आरोपीला अटक केलेली आहे यामार्फत मी धुळे जिल्हा पोलीस दलामार्फत आपल्याला आवाहन करतो की अशा प्रकारचं कोणतंही आक्षेपार्ह पोस्ट कोणत्याही सोशल माध्यमाद्वारे मा प्रसारित करू नका जेणेकरून आपल्या विरुद्ध गुन्हा नोंद होईल आणि कायदेशीर कार्यवाही होईल धन्यवाद आपल्या परिसरातील महत्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या जेबी टी व्ही न्यूज चॅनलला वर सबस्क्राईब करा आणि बेल ऐकॉन प्रेस करा